आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. माडग्याळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांना निरोप. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा माडग्याळ, तालुका जत येथे इयत्ता चौथीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दशरथ सावंत, उपाध्यक्ष सुनंदा नाटेकर, सदस्य आरती बुध्याळ, रंजना कांबळे, ग्रामपंचायत सदस्य निकिता कांबळे तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य संभाजी सावंत, दत्तात्रय सावंत, आरती बुध्याळ, रंजना कांबळे, ग्रामपंचायत सदस्या निकिता कांबळे तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य Sambhaji Sawant, Dattatray Sawant, voice of media Jat तालुका हल्ला विरोधी पथकाचे तालुका अध्यक्ष अंबन्ना माळी या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून इंग्लिश स्कूल माडग्याळचे पर्यवेक्षक शिंदे सर, जिल्हा परिषद शाळा वसपेठ तालुका जत शाळेचे पदवीधर शिक्षक प्रकाश माळी आदी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख अध्यक्ष म्हणून शाळेतील मुख्याध्यापिका सुवर्णा माळी या होत्या. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन होऊन मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मृगेंद्र पाटील सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून श्री शिंदे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले, तुम्ही भरपूर शिक्षण घेऊन आईवडिलांचे नाव लौकिक करा, कायम अभिमान बाळगा असे सांगितले. यानंतर वसपेठ तालुका जत शाळेतील शिक्षक प्रकाश माळी यांनी विद्यार्थ्यांनी संघर्ष करून अभ्यास खूप करून ध्येय प्राप्त करण्यासाठी आईवडिलांचा व गुरुजनांचा आदर्श समोर ठेवावा असे सांगितले. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यासाठी वर्गशिक्षक संतोष काटे यांनी इयत्ता चौथीचे विद्यार्थी खूप प्रामाणिक व प्रेमळ आहेत. ते गेले चार वर्ष आमच्या शाळेत शिकले. या विद्यार्थ्यांमध्ये भविष्यात गावाचे व देशाचे नाव मोठे करण्याची क्षमता आहे व बरेच विद्यार्थी हे आमच्या शाळेत शिक्षण घेऊन आपल्या भारत देशाचे नाव उज्ज्वल करतील असे सांगितले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापिका सुवर्णा माळी मॅडम म्हणाल्या, आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना आम्ही ज्ञानाची शिदोरी दिली असून नक्कीच ते जीवनात यशस्वी होतील. सर्व विद्यार्थ्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर चौथीतील विद्यार्थ्यांनी मनोगतपर भाषणे केली. यानंतर चौथीच्या विद्यार्थ्यांकडून शाळेला भेट म्हणून सुंदर असे भिंतीवरील घड्याळ भेट दिले. यानंतर शाळेतील शिक्षक मलकारी निकम यांनी कार्यक्रमाचे आभार मानले व कार्यक्रमाचा समारोप केला. यानंतर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना व पाहुण्यांना विद्यार्थ्यांकडून स्वादिष्ट स्वादिष्ट अशी भोजनाची सोय करण्यात आली. या कार्यक्रमासाठी न्यू इंग्लिश स्कूल माडग्याळचे एस एम सी उपाध्यक्ष मारुती कोरे, शाळेचे पालक संजय निकम, एस एम सी सदस्य रत्ना माळी, युवा उद्योजक मल्हारी कसबे आदी मान्यवर उपस्थित होते. अशा प्रकारे इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम संपन्न झाला. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.